नमस्कार, मी प्रमोद. अलीकडे आपण पाहत आहोतच, आपल्या समाजामध्ये बाल विवाह हे मोठ्या प्रमाणामध्ये होतात. आपण म्हणतो की खूप आपण प्रगती केलेली आहे, पण प्रगती कशात केलेली आहे? तर अनेक रूढी परंपरा अजून देखील चालत आलेल्या आहेत. कालचीच एक घटना केज तालुक्यामध्ये घडलेली. चौदा वर्षाच्या मुलीचं लग्न, बालविवाह आळंदीमध्ये जाऊन केला. असे कितीतरी गपचीप लग्न होतात. कायदा आहे, यंत्रणा आहे, पण शेवटी काय हातात मिळतंय? ज्यावेळेस माहिती होतं त्यावेळेस केस होती आणि नंतर त्या मुलीला, मुलीच्या आई वडील, मुलाच्या आई वडील, त्यांचे नातलग लोकांना विनाकारण पोस्कोमध्ये कायद्यानुसार त्रास होतो. मुलीचे लग्न लवकर करायचं कारण काय? तर पालक म्हणतो की कुठपर्यंत तिला राखण राहायचं? अरे, यासाठी मुलगी वयात आल्यानंतर तिच्या अवयवामध्ये काय काय बदल होतात ह्याचं शिक्षण पालकाने आणि शाळेतील शिक्षकाने, विशेषतः शिक्षकाने लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे आणि म्हटलं पाहिजे की अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत ह्या ह्या घडामोडी होतात आणि इथं आपण कंट्रोल ठेवलं पाहिजे. अन्यथा जर आपण वाईट मार्गाने गेलो तर हे हे कायदे आहेत आणि आपल्याला त्रास होतो. यासाठी मुलींच्यात प्रबोधन होणं खूप गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक माध्यमिक शाळेमध्ये शिक्षकाचा वाढदिवस असेल किंवा कर्मचाऱ्याचा असेल किंवा संस्था चालकाचा असेल, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने बालविवाह मुक्त भारत या विषयावर निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, चित्रकला, कथा, कविता, पथनाट्य असे वेगवेगळे उपक्रम राबवून ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी अशा पहिल्या तीन नंबरला काही बक्षिसं दिली पाहिजेत. काय खूप मोठी नाहीत, कंपास, वही, पेन, पुस्तक, कलर पेटी, ब्रश अशा पद्धतीच्या कमी किमतीच्या.